नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा शुभ सकाळ सगळ्यांना. तर सकाळी सकाळची वेळ आहे, तर इथं मी कणिक मळायला घेतलेली आहे. पहिल्यांदाच कणिक मळून ठेवते, म्हणजे आपलं इतर सगळं होईपर्यंत कणिक छान म्हणजे भिजते, याच्यासाठी अगोदर कणिक मळून घेते. तर कणिक मळत मळत माझं आणि यांचं बोलणं चालू होतं. तर असा तर बघा, आपलं संसार एकदा मागे लागला की आपल्याला असा वेळ मिळतच नाही. तर आम्हाला पण सकाळचं एवढंच असं काही बोलायचं वगैरे असलं का वेळ मिळतो, कारण संध्याकाळी हे लेट येतात. जेवणं झाली का लगेच कंटाळा आलेला असतो, मग लगेच मग झोपतो. आणि सकाळी पण लवकर उठलं का दोघं पण ज्याच्या त्याच्या कामाला चालू होतं. आणि मग काहीसा स्वयंपाक करताना थोडंफार असं बोलणं होतं. तर तेच माझं इथं बोलत बोलत कणिक मळायचं पण चालू होतं. तर मुलांची आज सकाळची शाळा म्हणजे सकाळचीच चालू झालेली आहे. तर तीही उठलेली, त्यांचं पण मधून मधून होतं काहीतरी हे हे ते असं काही काही सांगत होते. तर मुलांची पण आज शाळा आणि परीक्षा चालू झालेली आहे, त्यामुळे लेट थोडं पण करून चालत नाही, वेळेत पाठवावं लागतं. तर ते पण लगेच त्यांना डब्याला काय द्यावं हा पण विचार चालू होता माझा. आणि नंतर मग फायनल केलं की चपाती आणि त्या दिवशी मी टोमॅटोचा जो सॉस केलेला होता तो द्यायचा होता. तर तो आणि आरूला काही सॉस किंवा पिठलं, मी पिठलं पण आज करणार आहे. तर पिठलं दिलं तरी चालतं आरूला. आरूला खूप आवडतं पिठलं. आणि पिठलं जे आहे ना ते मी खूपच दिवसांना आज करायला लागलेली आहे. योगच येत नव्हता, खूप दिवस झालं, मला तर वाटते दोन अडीच महिने झालं पिठलं हे केलंच नव्हतं. तर ते आज करणार आहे. तर इथं मी दोन आंबे घेतलेले आहेत, तर त्याचा रस करणार आहे. तर आपल्या दारात जे आंब्याचं झाड आहे ना त्याचेच हे दोन आंबे आहेत. तर दोन आंब्याचा भरपूर रस होतो. आंबे खूप छान आहेत, गोड पण आहेत. पण हा दुसरा जो आंबा आहे तो खराब निघाला, म्हणून मी त्याचा रस केलेला नाही. तर एकाच आंब्याचा रस केला, तर भरपूर झालेला आहे. एक छोटंसं जे पातेलं असतं चहाचं वगैरे, तर तेवढा भरून आमरस झालेला आहे. तर हे मला खराबच वाटते म्हणून मी तो बाजूला ठेवला आणि एकाच आंब्याचा रस केला. करणार होते दोन आंब्याचा, केला एका आंब्याचा. तर छान हे असं मी अगोदर पिळून घेते, म्हणजे सालीचं कोईचं सगळं असं गाभा रस जो आहे तो काढून घेते आणि नंतर डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यात तो ओतते. नंतर असं एकदा दोनदा हे छान असं काढून घेते पाणी ओतून ओतून. आणि मग नंतर मिक्सरच्या भांड्यात, मोठं माझं मिक्सरचं जे भांडं आहे ते मोठं आहे, त्यामुळं भरपूर रस त्याच्यामध्ये भरतो. एवढं जे पातेलं आहे ना हे माझ्याकडे, तेवढं अर्धं पातेलं म्हटलं तरी एका वेळी आपल्याला हलवता येतं मिक्सरमध्ये, एवढं मोठं माझं भांडं आहे. त्यामुळं खूप छान जास्त रस असला तरी मला अडचण येत नाही, कारण मी जास्त म्हणजे किती दोन आंब्याचा रस केला की पुरेसा होऊन जातो.
तर इथं आता मी सगळा जो रस आहे तो काढून घेतलेला. लागलीच हे तांब्या वगैरे याला डाग पडतात बघा, पिवळे धरलेलं ते असतं काटाला, तर ते लगेच तिथल्या तिथं धुवून ठेवलं. आणि याच्यामध्ये आता थोडंसं चवीपुरतं मीठ टाकते, जास्त नाही टाकत, याच्यामुळे छान चव येते. आणि वेलची पूड पण थोडीशी टाकते बघा. आणि वेलची पूड आहे म्हणून टाकली, नसेल तर एखादा वेलदोडा सोलून टाकते. तर चवीपुरती साखरसुद्धा याच्यामध्ये टाकली आणि छान मिक्सरला फिरवून घेते. तर मिक्सरला छान फिरवून घेतले आणि छान असा आपला ताटसर रस पण इथं झालेला आहे. तर हे फ्रीजमध्ये ठेवून देते आता. आणि पिठलं करणार आहे म्हटल्यानंतर इथं बघा कोथिंबीर, हिरवी मिरची मी घेतलेली आहे, बारीक करायची आहे. तर ही कोथिंबीर जी आहे ती चिरून पण टाकली तरी चालतं, पण मुलं बाजूला काढून टाकतात म्हणून मग मी डायरेक्ट बारीक करूनच मसाल्यामध्ये टाकणार आहे. तर आलं, लसूण, खोबरं याचा जो मसाला करून ठेवते तो सुद्धा याच्यामध्ये टाकणार आहे. तर जिऱ्याची पूड टाकली, पूड नसेल तर जिरं टाकलं तरी चालतं. आणि हे आलं लसूण मसाला जो आहे ना, आलं लसूण खोबरं तो जो बारीक केलेला मसाला आहे तो सुद्धा एक चमचा टाकला आणि छान मिक्सरला मसाला बारीक करून घेतला पिठल्यासाठी. तोपर्यंत इथं देवपूजासुद्धा करून घेतली मी. कणिक टिंबून घेतली, रस करून फ्रीजमध्ये ठेवला, पिठल्याची सर्व तयारी केली आणि देवपूजा करून घेतली. तर बघा माझ्या एका मैत्रिणीने हे स्वामींसाठी मला दिलेला आहे भेट. तर स्वामींच्या गळ्यातला हार आहे हा. तर बघा छान असा मस्त असा मण्यांचा हार आहे आणि तो स्वामींना घालायचा आहे. तर माझ्याकडे इथं स्वामींची मूर्ती नाही, पण आमच्या दुकानामध्ये स्वामींची मूर्ती आहे. तर इथं फोटो आहे पण स्वामींची मूर्ती दुकानात आहे. तर हे मी यांच्याजवळ देणार आहे. तर मला पण हार खूप आवडला. तर आता इथं मी पिठलं करायला घेतलेला, एक कांदा चिरून बारीक चिरून अगोदर तेलामध्ये छान परतवून घेतला आणि त्याच्यामध्ये मगाशी जो आपण केलेला मसाला होता तो पण त्याच्यामध्ये छान असा भाजून घ्यायला ठेवलेला आहे. तर कांदा पण मी पिठल्यामध्ये घालते. थोडीशी हळद टाकली आणि म्हणजे छान असा पिठल्याला रंग येईल याच्यासाठी थोडीशी हळदसुद्धा टाकली याच्यामध्ये आणि छान असं हे हलवून घेते, मिक्स असं करून घेते. तर मला थोडंसं तेल कमी वाटत होतं म्हणून मी थोडंसं आणखी त्याच्यामध्ये ॲड केलं आणि हे आणखी एकदा छान असं हलवून घेतलं, त्याच्यामध्येच पाणी ओतलं. तर मिक्सरचं भांडं धुवून त्याच्यामध्ये ओतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्याला भरपूर असं राहिलेलं होतं, तर ते पण मग पाण्यामुळे सगळं त्याच्यामध्ये ॲड होतं. आणि आणखी थोडंसं मला वाढवायचं होतं तर थोडंसं पाणी मी त्याच्यामध्ये ॲड केलं, चवीपुरतं मीठ टाकलं. तर पिठलं हे खूप छान लागतं बघा अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर, म्हणजे हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे, आलं, लसूण, खोबऱ्याची पेस्ट हे सगळं टाकायचं. तर दुसरीकडे इकडं पिठल्याच्या पाण्याला उकळी येते तोपर्यंत इकडं मी एक पातेलं गॅसवरती ठेवलं गरम करायला. त्याच्यामध्ये एक चमचा मोठा तूप टाकलं आणि त्याच्यामध्ये शेवाळ्या भाजून घेणार आहे. तर आमच्या इकडे आमरस असला की शेवाळ्याचा भात करतात, म्हणजे फक्त मीठ टाकून शिजवून घ्यायच्या शेवाळ्या, साखर नाही टाकायची त्याच्यामध्ये, फक्त मीठ टाकून शिजवून घ्यायच्या. पण त्या अगोदर छान अशा तुपामध्ये इथं मी भाजून घेतल्या आणि नंतर मग शिजवून घ्यायच्या. तर इकडं पण आता उकळी यायला लागलेली होती. इकडं पिठल्याच्या जे पाणी आहे त्याला, तर बेसन पण मी वर काढून ठेवते, गॅस छोटा करते आणि अगोदर ह्या शेवाळ्या खाली काढून घेते, नाही तर करपतील. शेवाळ्या आता भाजून छान अशा झालेल्या आहेत, तर त्यासुद्धा लगेच इथं काढून घेते आणि लगेच पिठल्याला वैरायला पण चालू करते बेसन. तर हे घरीच मी एक किलो डाळ आणलेली हरभऱ्याची, तीच गिरणीमध्ये दळून आणलेली आहे. तर भरपूर होतं बघा याचं. याच्यामध्ये आता हे एवढं पीठ उरलेलं आहे ना, पण याच्यामध्ये एकदा मी अळूवडी केलती, नंतर एकदा भजी केलतं, तरीसुद्धा एवढं पीठ आहे. तर आता पलीकडे पाणी पण गरम करायला ठेवते, म्हणजे शेवयाचा भातसुद्धा पटकन होऊन जाईल. पाणी गरम झालं का झाकून ठेवलं ते. आणि इकडं आता पीठ वैरायला घेते. तर छान असं लागेल तेवढं याच्यामध्ये बेसन पीठ ॲड करते आणि वैरून घेते. ज्यादा घट्ट पण नाही करायचं, शिजलं का परत नंतर आपोआप ते घट्ट होतं. थोडंसं पातळ असलं तरी चालतं, मीडियममध्ये चपातीसोबत खायला छान वाटेल असं. तर खरं तर पिठलं जे आहे ते भाकरीसोबत खूप चव देतं, भाकरी कांदा पिठलं असं. पण ही सकाळची वेळ होती, मुलांना डब्याला वगैरे चपातीच लागते, म्हणून मग मी भाकरी नाही केली. तर भाकरी चपात भाकरी संध्याकाळीच करायची, आता नाही केली. तर असू द्या चला. आणि इथं हे पाणी पण उकळलेलं होतं, तर त्याच्यामध्ये सुद्धा हे शेवाळ्या टाकून घेते. तर शेवळ्या पण होऊन जातील. पण ह्या शेवळ्या गरम गरम रसात खात नाही आम्ही, त्या थंड होऊ देतो पूर्णपणे आणि मग रसात खातो. तर चवीपुरते याच्यामध्ये मीठ टाकलं आणि इकडं पिठल्यासुद्धा छान असं शिजायला झाकून ठेवलेलं आहे. तोपर्यंत कट्टा थोडासा पुसून घेते. कट्ट्यावर जास्त घाण असली की मला तर काही सुचतच नाही, म्हणून ते अगोदर थोडंसं फडक्याने पुसून घेतलं. तर पिठलं इथं झालेलं होतं, गॅस मी बंद केलेला होता. मस्त असं पिठलं आपलं इथं तयार झालेलं आहे बघा, छान असं. आणि इथं शेवळ्याचा भात पण तयार होतोय. आणि सगळं आता झालेलं, तर चपाती फक्त राहिलेली, तर ती पण आता करून घेते. वाजलेले होते साडेसात, तर मुलांना आठला शाळेत जायचं होतं. तर साडेसात वाजलेले, आरामात माझा सगळा स्वयंपाक तयार झालेला, देवपूजासुद्धा झाली. तर सकाळचं बघा पटपट कामं आवरावी लागतात, नाहीतर नंतर मग एकदा वेळ झाला की पूर्ण वेळ होतो. आणि आपल्याला म्हणजे हे दिवसभर दुसरं म्हणजे भांडी कपडे हे सुद्धा असतं, तर ते उन्हाच्या अगोदर झालेलं बरं असतं. तर इथं पटपट चपात्या पण करून घेते, त्यांचे डबे भरून देते, यांचा पण डब्बा मला भरायचा आहे आणि सगळं काम मग आवरते. आणि स्वयंपाक झाला की लगेच तिथेच भांडी पण घासून घेणार आहे, कारण देवपूजा तर ऑलरेडी झालेली आहे. तर कसा वाटतो माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात मैत्रिणींनो? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी माझं जे डेली रुटीन आहे ते तुमच्याशी शेअर करत असते, त्यामुळे आणि मला तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा सांगत चला की परवा एका ताईंनी बघा म्हटलेलं होतं की ताई तुमचा व्हिडिओमध्ये आवाज खूप कमी येतोय, खूप फास्ट बोलताय तुम्ही. तर त्यांनी सांगितलं म्हणून मला कळालं. तर असंच मला कमेंटमध्ये सांगत चला. आणि नंतर मग मी आज थोडंसं स्लो बोलायचा प्रयत्न केलेला आहे, तर त्या ताईंना नक्कीच आजच्या व्हिडिओमध्ये कळून जाईल. तर तुम्हीसुद्धा असंच मला कमेंटमध्ये सांगत जावा की ताई तुमचे व्हिडिओ मला असे वाटतात, ह्या व्हिडिओमध्ये असं आहे तसं आहे. तर मला खूप आवडेल तुमच्या कमेंटला उत्तर द्यायला पण मला खूप आवडेल. आणि तर सकाळचा घ आज सकाळचाच व्लॉग करायचं ठरवलेलं होतं मी रात्रीच. सकाळचंच तुमच्याशी स्वयंपाक काय काय केला ते शेअर करायचं होतं मला, तर ते मी आज इथं तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर आजचा जो बेत आहे तो असा झाला की चपाती, आमरस, नंतर पिठलं आणि शेवयाचा भात या पद्धतीने. तर कसा वाटला आजचा व्लॉग? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. कारण आजच्या धकाधकीच्या जीवनात कोणाकडे सुद्धा वेळ नसतो, खूप घाई गडबडीत आपलं जीवन झालेलं आहे, पण तरीही वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. चला तर उद्या आपण छान असा विषय घेऊन तुमच्याशी शेअर करते. Bye bye.